डोंगर सपाटीला झाडे लावून ती झाडे जगवण्यासाठी morning ग्रुप धावला आहे. या ग्रुपच्या माध्यमातून शेकडो झाडांचे संगोपन सुरू आहे. एप्रिलच्या कडक उन्हातही या ग्रुपच्या सहकार्यांनी झाडे जगवली आहेत. सुमारे 3 किलोमीटरची पायपीट करून या ग्रुपमधील सदस्य कॅनच्या साहाय्याने डोंगरावर पाणी घेऊन येतात. झाडांना आठवड्यातून किमान एकदा पाणी देतात. त्यामुळे उन्हाळ्यात ही झाडे तग धरून आहेत. वराडे तालुका कराडगावच्या हद्दीत खरजुली देवीचा डोंगर आहे. सातत्यानं या डोंगरावर वणवे लागत असल्याने येथील वनसंपदा नामशेष होऊ लागली आहे. वराडेत वनविभागाचे स्वतंत्र कार्यालय आहे. मात्र वणवे रोखण्यात वनविभाग सपशेल अपयशी ठरलाय. तसेच वनविभागाकडून दरवर्षी मोठ्या प्रमाणावर जंगली झाडांची लागण केली जाते, परंतु उन्हाळ्यापर्यंत ही झाडे तग धरत नाहीत. त्यामुळे दरवर्षी त्याच खड्ड्यात पुन्हा नव्याने झाडे लावल्याचे दिसून येते. परंतु ही झाडे जगवण्यासाठी आता morning ग्रुप धावला असून यावर्षी त्यांनी सुमारे 80 झाडांना जगवण्याचे काम केले आहे. व्यायामाची आवड असणारे उमरज परिसरातील काही व्यावसायिक नोकरदार गेल्या 6-7 वर्षापासून वराड येथील खरजुली देवीच्या डोंगराच्या पठारावर व्यायामासाठी येतात. नियमित व्यायामाला येण्यामुळे त्यांच्यात मैत्री निर्माण झाली. त्यामुळं morning ग्रुप तयार झाला. दररोज हे मित्रमंडळ सोबतच व्यायामाला येते. सध्या या ग्रुपमध्ये 14 सदस्य आहेत. व्यायामाबरोबरच काही वेगळे उपक्रम या ग्रुपच्या माध्यमातून राबवले जातात. ज्या परिसरात morning ग्रुपमधील सदस्य व्यायामाला येतात तिथे वनविभागाने लावलेली झाडे सुकून जाण्याच्या मार्गावर होती. ही बाब लक्षात आल्यानंतर मागील 6 महिन्यांपासून morning ग्रुपने या झाडांचे पालकत्व घेतले. चालत येताना हातातून पाण्याचा कॅन भरून आणायचा व झाडांना पाणी घालायचं हा नित्यनेम त्यांनी सुरू केला. त्यांच्या या उपक्रमाला रोटरी क्लब व रामचंद्र दिनकर जाधव पाटील चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष कमलाकर पाटील यांनी मदतीचा हात देऊन ते टँकरच्या साहाय्याने पाणी उपलब्ध करून देतात. यासाठी खरजुली देवी मंदिर परिसरात सॅन्टेकची टाकी बसवण्यात आली असून ही टाकी पाण्याने भरून ठेवली जाते. त्यामुळे झाडांना पाणी देणे अधिक सोयीचे झाले आहे. येथे वड, पिंपळ, चिक्कू, बेल, आंबा अशी झाडे लावण्यात आली असून काही खड्ड्यांमध्ये morning ग्रुपच्या सदस्यांनी नव्याने झाडे लावली आहेत. झाडांना पाणी देण्यासाठी प्रत्येक झाडाच्या बुंध्याला छिद्र मारलेले कॅन पाण्याने भरून ठेवले जाते. डोंगर परिसरात गुरेचराई होते. यापासून झाडांचे संरक्षण व्हावे यासाठी झाडांभोवती काटेरी फांद्यांचे आच्छादन टाकण्यात आले आहे. तसेच morning ग्रुपच्या सदस्यांनी डोंगर परिसरातील पशुपक्ष्यांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय केली आहे. 2 पाण्याचे कुंड पाण्याने भरून ठेवले जातात. सकाळी काही सदस्य पक्ष्यांना चारा घेऊन येतात. त्यामुळे सकाळच्या वेळी पक्ष्यांचा किलबिलाट पाहायला मिळतो. Morning ग्रुपच्या सदस्यांच्या या कार्याने निसर्ग संवर्धनाचा संदेश दिलाय. वराडे उमरज परिसरातून morning ग्रुपच्या सदस्यांचे कौतुक होत आहे.
खरजुली आई माता मंदिर परिसरामध्ये सामाजिक वनीकरण विभागानं जवळजवळ 100 ते 80 झाडं लावलेले आहेत. परंतु याचं संगोपन करण्याची जबाबदारी गुड morning ग्रुपच्या सदस्यांनी घेतलेली आहे. त्यापैकी 30 झाडे आज या ठिकाणी आम्ही संगोपन केलेलं आहे. त्याच्यासाठी आम्ही पाण्याची टाकी आणि <coughs> कॅन अशी त्याची व्यवस्था करून ते जगवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यासाठी रोटरी क्लब ऑफ उमरज आणि <coughs> रामचंद्र चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष कमलाकर पाटील यांनी आम्हाला चांगली मदत या ठिकाणी केलेली आहे.
खरजुली आई माता मंदिराच्या परिसरात आम्ही गेली 5 ते 6 वर्षे गुड मॉर्निंग ग्रुपचे सदस्य व्यायामासाठी येत असतो आणि या ठिकाणी उन्हाळ्याच्या दिवसात जी वन विभागानं लावलेली झाडं आहेत त्याचं संगोपन करण्यासाठी या गुड मॉर्निंग ग्रुपच्या सदस्यांनी पहिल्यांदा आम्ही कॅननं पाणी वर आणायचो, त्यानंतर जास्त झाडं जगवण्यासाठी या ठिकाणी मोठा पाण्याचा पिंप प्लॅस्टिकचा या ठिकाणी सचिन फौजी किंवा आमचे सर्व सदस्य रोटरी क्लबचे यादव यांनी या ठिकाणी आणला आणि कमलाकर पाटील यांनी ट्रॅक्टरने या ठिकाणी पाणी पुरवठा केला. त्यामुळं आम्ही सर्व झाडांना पाणी आज नियमित घालतो आणि कॅन ठिबक योजना प्रत्येक झाडाला आम्ही कॅन दिलेला आहे आणि ती कॅन भरून ठिबक योजना केलेली आहे. त्यामुळं वृक्षांचं संगोपन चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी होत आहे. आज झाडे लावा झाडे जगवा ही जी मोहीम आहे ही खरंच काळाची गरज आहे. शहरात सिमेंटची जंगलं वाढलेली आहेत. शहराच्या परिसरातील जी जमीन आहे त्या ठिकाणी उपनगर वाढू लागल्यामुळं वृक्षतोड अतिशय झालेली आहे. ग्लोबल वॉर्मिंगचा इशारा जगात दिलेला असताना सुद्धा दिवसेंदिवस भारताची लोकसंख्या वाढवून ऑक्सिजनचं प्रमाण वाढवण्यासाठी प्रत्येक नागरिकानं झाडं जगवून, झाडं लावून झाडं जगवण्याची जबाबदारी आहे आणि त्यासाठी एक थोडासा अल्पसा आमच्या या गुड मॉर्निंग पथकाने केलेला प्रयत्न आहे. या ठिकाणी सर्वांचं सहकार्य लाभलं आणि ओम चॅनलचे आमचे कांबळे पत्रकार यांनी त्याची दखल घेतली, त्याबद्दल मी आमच्या ग्रुपच्या वतीनं त्यांना धन्यवाद देतो. त्यांना पाणी घातलं जातं. त्यानंतर हे जे कॅन दिसत आहे तुम्हाला, त्याला आम्ही खिळ्यानं भोग पाडून छिद्र पाडून ठिबक योजना केलेली आहे. त्यामुळे ही झाडं जगण्यासाठी त्याला उन्हाळ्यात 24 तास पाणी मिळतं आणि कॅन संपला की ते आम्ही कॅन पुन्हा भरून ठिबक योजना कायमस्वरूपी एप्रिल मे जून या महिन्यापर्यंत चालू ठेवणार आहोत. त्याच पद्धतीनं या ठिकाणी अतिशय गुरं जनावरं येतात आणि चरण्यासाठी त्यासाठी आम्ही कुंपण या ठिकाणी घेतलेलं आहे. प्रत्येक झाडाला कुंपण घेतलेलं आहे, त्यामुळे झाडांचं संरक्षण होतं. विशेष करून या ठिकाणी दुसरी एक बाब सांगायची म्हणजे प्रत्येक झाडाला आम्ही प्लॅस्टिकच्या कुंड्या बांधलेल्या आहेत, त्या ठिकाणी पाणी रोज आम्ही ठेवत असतो आणि पशुपक्षी आणि जनावरे यांना त्यांना पाणी पिण्यामुळं पाणी या ठिकाणी मिळतं. तसंच खाद्य, पशुखाद्य जे आहे, तांदूळ असो ज्वारी असो, पक्ष्यांसाठी या ठिकाणी नियमितपणे सकाळी आम्ही टाकतो. त्यामुळं या ठिकाणी आम्हाला मोर, इतर पक्षी साळुंकी, मैना, चिमणी या पक्ष्यांचं या ठिकाणी जीवित आणि संगोपन चांगल्या पद्धतीनं होतं. एवढंच पक्ष्यांना पाण्याचा या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं पाणी पुरवठा दिला जातो.